नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आगामी आठवड्यात एक रोमॅन्टिक आणि रोमांचक ट्विस्ट येणार आहे. तिलोत्तमाचं सावलीबद्दलचं मत पूर्णपणे बदलणार आहे. संकर्षण तिला सावलीचं खरं सत्य कसं दाखवतो आणि तिला हे कसं पटवून देतो की तिची सर्वोत्तम सून आणि अन्नपूर्णा दुसरी कोणी नसून तिची सावलीच आहे, हे आपल्याला पाहायला मिळेल. संकर्षण ताराच्या भयानक सत्याचा बॉम्ब फोडून सावलीचं सत्य कसं समोर आणतो हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. संकर्षण सध्या महेंदळे कुटुंबांच्या घरी आला आहे आणि त्याच्या येण्याने महेंदळे कुटुंबात आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. सगळेजण संकर्षणसाठी नवीन नवीन पदार्थ बनवण्याच्या तयारीला लागले आहेत. संकर्षणने येताच सगळ्यांची ओळख करून घेतली आणि प्रत्येकाच्या स्वभावाचा अंदाज घेतला. ऐश्वर्या स्वतःला सर्वात सुंदर सून असल्याचं सांगते. संकर्षणने प्रत्येक सून आणि महेंदळे कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला हुशारीचे प्रश्न विचारले. ऐश्वर्याने ताराला तिच्यानंतर या घरातील सर्वश्रेष्ठ सून मानलं. संकर्षणने प्रत्येकाच्या व्यक्तिमत्वाचा आणि स्वभावाचा अभ्यास करून कोण कसं आहे हे लगेच ओळखलं. त्यानंतर खेळाला आणि स्पर्धेला सुरुवात झाली. संकर्षण तिलोत्तमाला म्हणतो की या महेंदळे कुटुंबात तुझी कोणती सून सर्वश्रेष्ठ आहे हे मी आज घोषित करणार आहे. तिलोत्तमा संकर्षणला जे योग्य वाटेल ते करण्यास सांगते आणि त्याला सर्वश्रेष्ठ सून निवडण्यास सांगते. सुरुवातीला जेव्हा संकर्षण आला होता तेव्हा सावलीने त्याला स्वतःच्या हाताने चहा बनवून दिला होता. त्या चहाची चव संकर्षणच्या जिभेवर रेंगाळत होती. सावलीने बनवल्याचं कळताच संकर्षणच्या लक्षात आलं की ती एक अप्रतिम गृहिणी आणि उत्तम स्वयंपाक करणारी व्यक्ती आहे. त्यानंतर संकर्षणने महेंदळे कुटुंबातील चार वेगवेगळ्या जोड्या तयार केल्या. ऐश्वर्या आणि नील, सोहम आणि तारा, तसेच सारंग आणि सावली. सर्व कपल संकर्षण समोर येतात. संकर्षण म्हणतो की आज महेंदळे कुटुंबातील सगळे खवय्ये होणार आहेत. प्रत्येकाने त्याच्या आवडीचे आणि त्यांना उत्तम जमणारे पदार्थ तयार करायचे आहेत. सगळेजण तयार होतात. ऐश्वर्या म्हणते की ती मलेशियन डोसा बनवणार आहे. ताराला जपानी सुशी खूप ज चांगली जमते आणि ती तीच बनवणार असल्याचं सांगते. सारंग आणि सावली विचार करतात. सारंग सावलीला विचारतो, सावली आपण काय बनवायचं ग? तेव्हा सावली म्हणते, सारंग सर तुम्ही काळजी करू नका, मी आपल्या भारतीय पद्धतीचं एकदम मराठमोळं जेवण बनवणार आहे. मला खात्री आहे की संकर्षण सरांना आपलं बनवलेलं जेवण नक्कीच आवडेल. त्यानंतर सावली म्हणते, सारंग सर माझ्या आळूवडीची कमाल तर तुम्ही अजून बघितलीच नाही, नक्कीच माझी आळूवडी संकर्षण सरांना आवडेल. त्यानंतर सगळेजण किचनमध्ये जाऊन आपापल्या हाताची जादू दाखवू लागतात. प्रत्येकजण आपापल्या आवडीचे पदार्थ तयार करतो. सावलीने मराठमोळ्या पद्धतीचं जेवण तयार केलं. झुणका भाकर, कांदा भाजी, मिरचीचा ठेचा आणि तिची खास अळूवडी. सावलीने ती इतकी सुंदर बनवली होती की ती पाहता सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटणार होतं. मोठ्या उत्सुकतेने सगळेजण आपापले पदार्थ घेऊन येतात आणि टेबलवर ठेवतात. सगळेजण तिथे जमून खुश होतात. ऐश्वर्या आणि ताराला आपणच या खेळात जिंकणार याची खात्री असते. ऐश्वर्याने मलेशियन डोसा उत्तम आणि खुसखुशीत बनवला होता आणि तारानेही जपानी सुशी चांगली बनवली होती. पण सावलीने आणलेली झुणका भाकरीची सगळी थाली सगळ्या पदार्थांमध्ये उठून दिसत होती. सगळेजण त्या पदार्थाभोवती जमा झालेले असतात. संकर्षण म्हणतो, मावशी आता या सगळ्या पदार्थावर आपल्याला ताव मारायचा आहे. यातला सर्वात आवडता आणि सर्वात चवदार पदार्थ तूच ओळखायचा आहेस आणि आपोआप कोण विजेता आहे हे तूच ठरवशील. तुझ्या मनाला त्याची खात्री होईल. त्यानंतर सगळेजण जेवायला बसतात आणि एकमेकांच्या पदार्थाची चव घेऊ लागतात. जेव्हा सावली मराठमोळ्या पद्धतीची खास अळूवडी बनवत असते तेव्हा संकर्षणचं लक्ष तिच्याकडेच असतं. सगळेजण पदार्थावर ताव मारतात आणि सावलीची मराठमोळी झुणका भाकरीची थाळी सगळ्यांना इतकी आवडते की सगळेजण तृप्त होतात. खरंच ते सगळं खाल्ल्यानंतर आणि सावलीच्या हाताची चव बघितल्यानंतर संकर्षण तिलोत्तमाला म्हणतो, मावशी पाहिलंस का तू, या सगळ्या सुनांमध्ये एक गोष्ट लक्षात घे, तुझी सावली मला वाटतं की सौंदर्याची व्याख्या नक्कीच बदलणार आहे, कारण तुझ्या सावलीच्या हातात अन्नपूर्णा आहे. पाहिलंस, तिच्या हाताची चव, खरंच ती एक सुंदर सुगरण आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट काय आहे माहीत आहे का तुला? गृहिणी बनण्याचं. मावशी मी तुला सांगतो, तुझी सावली सर्वात उत्तम गृहिणी आहे आणि तिच्या हाताला सर्वात उत्तम चव देखील आहे. आता तिलोत्तमालाही मान्य करावं लागतं. त्यानंतर शेवटचा राऊंड असतो. या शेवटच्या राऊंडमध्ये प्रत्येकात जी काही कला आहे ती संकर्षणने सगळ्यांसमोर दाखवायला सांगितलेली असते. त्याचवेळी ताराची मात्र घाबरगुंडी उडते आणि तिचा बँड वाजलेला असतो. ती विचार करते की जर संकर्षणने तिला गायला सांगितलं तर ती कशी गाणार आणि सावलीला कसं गायला सांगणार. तरीही सर्वश्रेष्ठ सून होण्यासाठी तारा पटकन सावलीकडे जाते. सावलीला बाजूला घेऊन म्हणते, सावली जेव्हा मी गाणं गाईन ना तेव्हा तू आतमध्ये जाऊन शेजारच्या खोलीतून गाणं गायचं, कळलं का तुला? सोहम आणि बबलूने माईकची सगळी व्यवस्था केलेली असते. त्यानंतर तारा तिच्या आवाजाची कला दाखवण्यासाठी सगळ्यांसमोर बसलेली असते. सगळेजण तिथे बसलेले असतात. सावली सगळ्यांचा डोळा चुकून बाजूला जाते गाणं गायला. सावलीने तिच्या रूममध्ये लाऊडस्पीकर वगैरे सगळी तयारी करून ठेवलेली असते. संकर्षण डोळ्यात तेल घालून कोण काय करतं हे बघत असतो. तारा तिच्या आवाजाचं गाणं गायला लागते. सगळेजण गाणं ऐकत असतात. तिकडे ताराच्या गाण्यात सावली गात असते. तेवढ्यात संकर्षणला काहीतरी संशय येतो. संकर्षण इकडे तिकडे बघत म्हणतो की सावली कुठे गेली, सगळेजण तर इथेच बसलेत.
संकर्षण पटकन उठून बाजूला जातो आणि लगेच शेजारच्या रूममधून आवाज येत असतो. संकर्षण पटकन सावली गात असल्याचं बघतो आणि इकडे तारा मोठा खेळ खेळून सावलीचा आवाज आहे पण तारा गाणं गाते हे दाखवत असते. या घरात मोठी गडबड चालू आहे. नाही नाही, लगेच संकर्षण तिलोत्तमाकडे येत म्हणतो की मावशी जरा इकडे येतेस का? हळूच तिलोत्तमाला हात धरून संकर्षण तिला दरवाजापाशी घेऊन जातो आणि म्हणतो की बघ मावशी सत्याचा नजारा, तुझी ही जी सून आहे तिचा आवाज बघ, तुझी ती तारा ही सून गात नाही तर तुझी सावली ही सून गाते. तारा फक्त आपल्याला ती गाते हे दाखवते बघ. आणि मी तुला सांगितलं होतं की मावशी तुझी सौंदर्याची व्याख्या हीच मुलगी बनवेल आणि मी आत्ताच तुला सांगतो तुझ्या घरातील सर्वश्रेष्ठ अन्नपूर्णा आणि सर्व गुणांनी जर परिपूर्ण सून असेल तर ती तुझी ही सावली आहे. तिलोत्तमाच्या पायाखालची जमीन सरकते आणि काळजाचा टोका चुकतो. आतापर्यंत सावलीचं दडलेलं सत्य संकर्षणने तिलोत्तमासमोर आणलेलं असतं तेव्हा सावली ही गाणं गाते हे सत्य तिलोत्तमासमोर येऊन आता तिलोत्तमा कोणता निर्णय घेणार? आणि इकडे सुदर्शन सावली ही तिलोत्तमाला सर्वश्रेष्ठ सून असल्याचे कसे डिक्लेअर करणार हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.